जागा वाटपाच्या संदर्भामध्ये निर्णय अंतिम टप्प्यामध्ये आहे. तो निर्णय निश्चितरित्या लवकरात लवकर आपल्याला समजेल. वरिष्ठ पातळीवरती छोट्या छोट्या गोष्टींचा विचार होऊन एकूण पुणे शहराच्या आणि पिंपरी चिंचवडच्या सार्वजनिक हिताचा निर्णय हा होईल. आणि आजच्या घडीला सर्वांनी मिळून घड्याळावरती घड्याळ हे चिन्ह हे सर्वांसाठी सोयीचं आहे आणि त्यामुळे घड्याळावरती एकमत होईल आणि घड्याळावरती सगळेजण लढतील अशी आम्हाला पूर्णपणे खात्री आहे आणि त्यामुळं त्या दृष्टिकोनातनं वाटचाल सुरू आहे.
पण त्यांच्याकडनं होकार आहे का घड्याळावरती लढायला? कारण तुतारीवरती लढायचा असा त्यांचा आग्रह होता. आता त्यांचा होकार आहे का घड्याळावरती लढायला?
लक्षात घ्या की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या अनेक गट एकत्र येऊन वेगवेगळ्या चिन्हांवरती लढल्यामुळं त्या ठिकाणी नुकसान होतं.
फोन कोणाचा वाजतोय रे?
घड्याळ हे राष्ट्रवादीचं पूर्वीपासूनचं चिन्ह आहे आणि त्यामुळे मतांमध्ये लोकांमध्ये कुठेही संभ्रम होऊ नये म्हणून घड्याळ हे चिन्ह सर्वांसाठी सोयीस्कर आहे, म्हणून त्या दृष्टिकोनातून विचार पुढे चालू आहे.
तुम्ही प्रस्ताव दिलाय तसं राष्ट्रवादीला?
चर्चेमध्ये अनेक वेगवेगळे प्रस्ताव आहेत. आमच्याकडनं आमची सर्वांची इच्छा घड्याळावरती आहे, कारण घड्याळ हे सर्वांना गेल्या अनेक वर्षापासून परिचित आहे आणि घड्याळाच्या चिन्हावरती लढलं तर लोकांमध्ये संभ्रम होणार नाही, एकच बाजू सर्वसामान्य जनतेसमोर जाईल आणि त्यामुळे मतदार कुठेही संभ्रमित होणार नाही. आणि घड्याळ चिन्ह आणि घड्याळ सध्याच्या परिस्थितीमध्ये समोरची जे प्रतिस्पर्धी आहेत त्यांना आपल्याला सामोरं जायचं असेल तर या गोष्टीसाठी सगळेजण एकरूप व्हायला तयार आहेत.
पुण्यामध्ये काँग्रेस असं म्हणते की राष्ट्रवादी अजित पवार हे आपल्याला नको आहेत, असं त्यांनी शरद पवार यांच्यासोबत सुद्धा सांगितलेलं आहे, उद्धव ठाकरेंना सुद्धा सांगितलेलं आहे. काँग्रेस अशी भूमिका काय घेते नेमकं? जर तुम्हाला दोन्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेस मिळून एकत्र लढलं तर पुण्यामध्ये तुम्हाला चांगलं यश मिळेल असं वाटतंय का? पण काँग्रेस ही भूमिका घेण्यामागं तुम्हाला काय वाटतं, विरोधी भूमिका?
ही काँग्रेसची भूमिका कसं आहे की काँग्रेस आजच्या घडीला काँग्रेसची पुणे शहरामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये काय ताकद आहे ही काँग्रेसलाच माहिती आहे. ज्यांना काही गोष्टींमध्ये जुळवून घ्यायचं नसतं ते अशा मोठ्या स्वतःच्या वल्गना करतात. माननीय अजितदादांची ताकद आजच्या घडीला पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये किती आहे, पक्षामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेश होत आहेत, किती मोठ्या प्रमाणामध्ये इन्कमिंग चालू आहे, या सगळ्याचा विचार करता आपण काँग्रेसनी आपण कसं जावं, आपण कसा समेट घडवावा हे न विचार करता काँग्रेसचं ते जी भूमिका आहे ती खड्ड्यात जाण्याची भूमिका आहे आणि त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची मानसिकता जरी असली तरीही आमची स्वतःची ताकद आहे आणि आम्ही आमच्या ताकदीवरती योग्य ते दोन्ही महानगरपालिकेमध्ये 100% यश प्राप्त करू.
माझा वाजतोय. हे पकडा. बोल की, बाईट करतो, थांब.
परंतु काँग्रेसने अशी भूमिका घेणं म्हणजे मातीमध्ये जाण्याचं लक्षण आहे.
पण मग ही जे एकच मिनिट, एक शेवटचा प्रश्न, तुम्ही प्रवक्ते आहात, ह्या ज्या युतीच्या गोष्टी होत आहेत त्या केवळ पुणे पिंपरी चिंचवडसाठी आहेत का राज्यातल्या इतर महापालिकेसाठी देखील आहेत?
हे लक्षात घ्या की ह्या स्थानिक पातळीवरती स्थानिक शहराध्यक्ष असतील, जिल्हाध्यक्ष असतील, यांच्या पातळीवरती ह्या घोषणा होत असतात, ह्या चर्चा होत असतात. परंतु मुख्य वरिष्ठ पातळीवरती ज्या पद्धतीने चर्चा व्हायला पाहिजे ते चर्चा ही दोन्ही साईडनं होत असती. त्या पद्धतीने आमच्या शीर्षस्थ नेतृत्वाबरोबर व्यवस्थितरित्या संवाद झाला तर ह्या चर्चा व्यवस्थितरित्या होऊ शकतात. परंतु ज्यांची ताकद कमी आहे परंतु ते अति आत्मविश्वासाने पुढे जाण्याचा प्रयत्न करतात, हे त्यांच्यासाठी योग्य नाही आहे.